नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत कारळ्याची चटणी. तीळ आणि कारळे मिक्स करून आपण इथं चटणी बनवलेली आहे. तोंडी लावणीचा छान असा हा एक पदार्थ आहे मंडळी. आणि कारळे अशा प्रकारचे असतात. बऱ्याच लोकांना कारळे सुद्धा माहीत नाहीत मंडळी. हे पहा, अशा प्रकारे कारळे असतात. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहजपणे उपलब्ध असतात हे. आणि छान स्वस्त पण आहेत, जास्ती महाग नाही आहेत, पौष्टिक पण तेवढेच आहेत. आणि छान असा तोंडी लावणीचा हा एक पदार्थ आहे. तर इथं आपण कारळे छान असे भाजून घेतलेले आहेत. चटचट उडतात कारळे, अशा वेळेला आपण काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर एक वाटी आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरंही छान खरपूस भाजून घेतले आपण. एक 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्याचा फक्त ओलसरपणा आपल्याला काढायचा आहे. हे पहा, लसूण पाकळ्या आपण छान भाजून घेतलेल्या आहेत. एकदम लाल करायच्या नाही आहेत, थोड्याशा अशा भाजत आल्या की आपण काढून घ्यायच्या आहेत. आणि इथं अर्धी वाटी आपण तीळ घेतलेले आहेत. एक वाटी कारळे आणि एक वाटी आपण तीळ घेतले, अर्धी वाटी आपण तीळ घेतलेले आहेत. कारळ्याला काही ठिकाणी खुरसणी सुद्धा म्हटलं जातं मंडळी. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट्समध्ये सांगा. तीळही छान आपण खरपूस भाजून घेतलेले आहेत. एक दोन आपण बेडगी मिरच्या आणि 2 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्याही छान आपण भाजून घेतलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे हे सगळं साहित्य आता आपण मिक्सरला वाटून घेणार आहे. थोडंसं आपण खडे मीठ, 1 चमचा खडे मीठ टाकतो आहे, कारण ही चटणी आपण खडे मीठ टाकल्यानंतर कमीत कमी 15 ते 3 आठवडे म्हणजे 15 ते 20 ते 21 दिवस छान अशी बाहेर टिकते. फ्रीजमध्ये ठेवली तर 2 महिने टिकते आणि बाहेर ठेवली तर 15 ते 20 दिवस छान टिकते. तर हे पहा, अशा प्रकारे आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे चटणी ही. आणि छानपैकी तोंडी लावणीचा पदार्थ आहे मंडळी. आपण जवसाची चटणी करतो, तिळाची चटणी करतो, लसूण खोबऱ्याची चटणी करतो, पण आज मी कारळ्याची चटणी दाखवते आहे. आमच्या सातारा भागाला ही चटणी फार प्रसिद्ध आहे आणि कायम लोक ही तोंडी लावणीसाठी किंवा शेतात जाताना भाजी भाकरीबरोबर कारळ्याच्या चटणीचा वापर केला जातो. भाकरी चुलीवरची भाकरी घ्यायची, त्याच्यावरती ही कारळ्याची चटणी घ्यायची, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं. अप्रतिम चवीची ही चटणी लागते मंडळी. करून पहा, खाऊन पहा, सुंदर लागते. आणि कारळे आपण जर दुकानात किराणा मालाच्या दुकानात मागितलं तर लगेच आपल्याला उपलब्ध असतं, मिळतं कुठेही. त्याच्यामुळे तुम्ही जर कारळं आणलं आणि अशा प्रकारे चटणी केली तर सुंदर चवीची चटणी होते ही. आणि ह्याच्याबरोबर आपण तीळही घातलेले आहेत, त्याच्यामुळे थंडीच्या दिवसात ह्याचा स्वाद घ्यायला काहीच हरकत नाही आहे. अशा प्रकारे करून पहा मंडळी, खाऊन पहा. धन्यवाद.